या पादुका ज्या आहेत, या पादुका पंढरपूरवरून निघालेल्या आहेत. नागपूर मार्गे 22 देशांना पार करत त्या लंडनला जाणार आहेत. आणि ही जी गर्दी, ही गर्दी आपण पाहतो आहे नागपूरच्या विष्णूजीची रसोई इथे सगळे पादुकांचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. इथे संस्कार भारतीच्या प्रांताध्यक्ष आणि सामाजिक चळवळीमध्ये अग्रेसर राहणाऱ्या कांचनताई गडकरी स्वतः आलेल्या आहेत. ते आपण काय सांगाल, कशा भावना आहेत? कारण साधारणतः जी दिंडी असते ती पंढरपूरला जाते, पण ही वेगळी अनोखी दिंडी आहे, ही पंढरपूरवरनं लंडनला जाणार आहे आणि कदाचित जगातली सर्वात मोठी ही दिंडी, आंतरराष्ट्रीय दिंडी आहे.
नमस्कार. मला असं वाटतं की पांडुरंगाला देखील असं वाटतं की आपले जे लंडनमध्ये जे आपले भक्त आहे त्यांना आपण दर्शन द्यावं आणि म्हणून ही पांडुरंगाची इच्छा असल्यामुळे ही मोठी दिंडी, ही मोठी वारी आज पंढरपुरावरून निघून लंडनमध्ये जाणार आहे आणि आपल्या प्रत्येक भक्ताला पांडुरंग दर्शन देणार आहे. कारण की वारीचं एक वेगळं महत्त्व असतं की जे प्रत्येक माणूस म्हणतो की माझी वारी झाली पाहिजे, चार पावलं का होईना का माझी वारी झाली पाहिजे. म्हणून मला असं वाटतं पांडुरंगाला वाटलं असलं पाहिजे की माझे जे भक्त भारताबाहेर आहेत त्यांना का बरं मी भेटू नये, आणि म्हणून ही इच्छा त्यांची असल्यामुळे ही आज मोठी वारी पांडुरंगा म्हणजे पंढरपुरावरून निघून लंडनला जाते आणि तिथे मोठं मंदिर पांडुरंगाचं होणार आहे. यापेक्षा अजून दुसरं काय, आज अहोभाग्य नागपूरकरांचं की त्यांना सगळे दर्शन घेता आलं. आणि प्रत्येक नागपूरकर मंडळी, प्रत्येक मी म्हणते भारतात जिथे जिथे दिंडी जाणार आहे, वारी जाणार आहे, त्यांनी दर्शन घ्यावं. आणि या पादुका जेव्हा लंडनमध्ये स्थापन होतील, तिथे मंदिर होईल, तिथे पण आपण जाऊन आपल्या आपल्या लाडक्या पांडुरायाचं आपण दर्शन घेऊया, एवढंच सांगेन आणि शब्दांना विराम देते. धन्यवाद.
एक विचारायचं असं आहे की या निमित्ताने लंडनमध्ये जितकेही भारतीय आहेत, फक्त मराठी भाषिक नाही, अगदी दक्षिण भारतीय सुद्धा ते जोडले गेलेले आहेत. इथे सुद्धा आपण पाहू शकतो मराठी भाषिकांशिवाय दुसरे लोक पण आलेले आहेत. काय सांगाल, एक भारतीयत्वाची भावना लंडनमध्ये?
एक हा आपला देवच असा आहे, पांडुरंग सगळ्यांचा राया आहे, पांडुरंग राया सगळ्यांचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती जी श्रद्धा, भक्ती, प्रेम भारतीय लोकांचं आहे की नाही, मग तो म्हणजे महाराष्ट्रातला असो, साऊथमधला असो की उत्तरेतला असो, पण पांडुरंगावरती सगळ्यांची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी सगळे लोक आलेले आहेत. ही आपली संस्कृती आहे, भारतीय संस्कृती आहे.
Thank you.
लोकांची गर्दी वाढतच आहे आणि आपण इथे पाहू शकतो महिला आणि पुरुष वेगवेगळ्या रांगा आहेत, हातामध्ये फूल घेऊन आणि वेगवेगळे पूजेचे साहित्य घेऊन लोक इथे आलेले आहेत पादुकांचं दर्शन करण्यासाठी. आणि ही मंडळी जी आहेत ही मंडळी लंडनला निघालेली आहे आणि या वारीमध्ये सहभागी होणार आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. जय जय रामकृष्ण. अनिलजी, तुम्ही NDTV Marathi सोबत बोलताना जी एक भावना व्यक्त केली होती एक महिन्यापूर्वी, आज ते खरोखर होत आहे, साकारत आहे. काय भावना आहेत? नागपूर हा महाराष्ट्रातला शेवटचा स्पॉट, याच्यानंतर कुठे जाणार? जबलपूर, काय रूट असणार आहे?
नक्कीच छान वाटलं तुम्हाला भेटून पुन्हा एकदा. एक महिन्यापूर्वी आम्ही मुलाखत दिली होती NDTVला, त्यामध्ये आम्ही याच्यावरती प्लॅनिंगबद्दल बोलत होतो की आम्ही ही वारी निघणार कशी, आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने आज तो खरंच सोनियाचा दिवस आलेला आहे की आपण ती वारी, ती प्रतिकात्मक पादुका आपण पण लंडनला घेऊन चाललेलो आहे. तर आज हा तिसरा दिवस आहे. परवा आपण पंढरपूर ते पुणे प्रवास केला आणि आता आपण पुणे ते नागपूरला आलेलो आहोत. आता नागपूर शेवटचा आहे भाग महाराष्ट्राचा, त्यानंतर आपण युपीला जाणार आहोत आणि प्रयागराजला आपल्याला संगमावरती या पादुकांचं स्नान करायचं आहे. म्हणजे जसं तुम्हाला माहिती असेल, वारीमध्ये आळंदीच्या ज्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका असतात त्याचं निरा स्नान होतं, तर ते कुठेतरी प्रतिकात्मक आपल्याला प्रयागराजच्या संगमामध्ये करायचं आहे. जिथे गंगा, यमुना आणि सरस्वतीचा संगम आहे तिथे उद्या आपण स्नान करणार आहोत आपल्या पादुकांचं. परवा वाराणसीला जाऊन आपण तिथे पूजा करणार आहोत आणि 19 तारखेला या पादुका भारत सोडून नेपाळ मार्गे लंडनला रवाना होतील.
22 देश, 17,500 किलोमीटर आणि काय आता अपेक्षा आहेत पुढे? किती दिवसांनी पोहोचणार लंडनला?
नाही, अपेक्षा म्हणजे आता मी अपेक्षा करणंच बंद केलंय, कारण पांडुरंग ना आपल्याला खूप काळजी घेतोय. मग मी असं म्हणेल की ज्या गोष्टी तुम्ही अपेक्षित केलेल्या अनपेक्षित गोष्टी आहेत त्या घडत होतात. म्हणजे तुम्हाला वेगवेगळे लोक भेटतायत, वेगवेगळे लोक जोडले जात आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन भेटतंय, शुभेच्छा भेटतायत आणि तुम्हाला एखादा प्रॉब्लेम येतोय त्याला सोल्युशन ऑटोमॅटिक भेटलं जातं. तर मी आता चिंता करणं सोडून दिलेलं आहे की आपण असा खडतर प्रवासामध्ये अनेक देशामधून जाणार आहे की त्या देशांचं अजून काही लोकांनी नाव पण ऐकलेलं नाहीये. पण आता मला या मागच्या 3 दिवसामध्ये एक विश्वास आलेला आहे की पांडुरंग हे सर्व तारून नेणार आहे आणि आपण नक्कीच 21 तारखेला, आणि मला आनंद होईल की तुम्ही न्यूज पहिली कव्हरेज करा, कारण मला सांगायला खूप आनंद होतो की NDTV हा पहिला चॅनल होता ज्यांनी मराठी माणसांसमोर पहिल्यांदा ही बातमी आणली की असा काही उपक्रम होतोय. त्यामुळे मला पुन्हा एकदा NDTVचं आभार मानावेसे वाटतात की तुमच्यामुळे खरी ही जी उपक्रम आहे, आपली परंपरा भारताबाहेर साता समुद्रापार घेऊन जायची, ती जगापर्यंत पोहोचली. तर तुम्ही जर शक्य झालं तर जी आपली ही वारी सक्सेस झाली तेव्हा या आणि जेव्हा आपलं मंदिर उभे राहील तेव्हाही या. तर मी आताच NDTV आणि तुम्हाला पण आमंत्रण देतो.
खूप खूप धन्यवाद अनिलजी. आणि मुख्य म्हणजे या निमित्ताने सगळे भारतातले भाषिक इथे पण जोडलेले आहेत, लंडनला पण जोडले जाणार आहेत. तर वारी नागपुरात पोहोचलेली आहे आणि इथून पुढे आपला मार्गक्रमण करणार आहे. 22 देश, 17,500 किलोमीटर आणि सुमारे 60 ते 70 दिवसांनी ती लंडनला पोहोचणार आहे, जिथे भव्य विठ्ठलाचं मंदिर होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.